लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी सांगितली महत्त्वाची गोष्ट. अंगणवाडी सेविकांना वेगळे 50 रुपये मिळणार. अजित दादांचा वादा आहे ही या योजना बंद पडू देणार नाही. पण आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्याच उमेदवारांना तुम्हाला निवडून आणावं लागेल, असे अजित पवार म्हणाले. लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी सांगितली महत्त्वाची गोष्ट. अंगणवाडी सेविकांना वेगळे 50 रुपये मिळणार. राज्यातील महायुती सरकारनं घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी सुरू झाली आहे. मात्र, अनेक गोष्टींची पुरेशी माहिती नसल्यानं महिलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. त्यातच योजनेचे अर्ज देण्यासाठी लाच मागत असल्याचं समोर आलं आहे. योजनेचे अर्ज देताना कोणत्याही प्रकारची गडबड झाल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा उपमुख्यमंत्र्यांनी आज दिला. तसेच फॉर्म भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना 50 रुपये वेगळे देत आहोत, त्यामुळे तुम्ही पैसे देण्याची गरज नाही, असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. ते अहमदनगरमध्ये बोलत होते. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पैसे मागितल्याची अनेक प्रकरणे समोर आली. ग्रामीण भागात काही ठिकाणी फॉर्म भरण्याचे पैसे मागितल्याचे समोर आले आहे. मात्र या योजनेसाठी प्रशासनातील कोणी पैसे मागत असेल तर ते त्याला देऊ नका. फॉर्म भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना 50 रुपये वेगळे देत आहोत. या योजनेसाठी प्रशासनातील कोणी पैसे मागितले तर त्यांच्यावर कडक कारवाई करू.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.